ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी येथील डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना बंद पडलाय, मात्र इच्छुकांची संख्या बघता आश्चर्य वाटतं. पूर्वीचे संचालक आणि आताचे संचालक यामध्ये खूप मोठी तफावत आहे. आम्ही मेळावा उशिरा घेण्याचं कारण म्हणजे आम्ही शांतपणानं बघत होतो. कारखान्याचे कर्ज बघता कारखाना सुरू करणं ही तारेवरची मोठी कसरत आहे. कारखाना वाचवण्याची आता ही शेवटची संधी आहे. त्यामुळे उद्यापासून आपण जनसेवा मंडळाची एक कमिटी स्थापन करून अर्ज भरण्यास सुरुवात करणार आहोत. बिनविरोधीचा देखील प्रस्ताव आल्यास आपण पूर्णपणे सहकार्य करू, असं आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी म्हटलंय. चोवीस एप्रिल रोजी दुपारी राहुरी शहरामधील व्यंकटेश मंगल कार्यालय या ठिकाणी डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात जनसेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांचा विचार विनिमय मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रेरणा पतसंस्थेचे अध्यक्ष सुरेश वाबळे हे होते. याप्रसंगी अरुण तनपुरे म्हणाले की तालुक्याची कामधेनू असणारा हा साखर कारखाना वाचवण्याची ही शेवटची संधी आहे. कारखाना वाचवणं हा आपला मूळ उद्देश आहे. ज्याप्रमाणे राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार चालवून ही संस्था आपण नावारूपाला आणली, त्याचप्रमाणे आपण राहुरी साखर कारखाना देखील सुस्थितीमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करू. सध्या कारखान्यावरती जिल्हा बँकेचे दीडशे कोटींचं कर्ज आहे. या व्यतिरिक्त अजून देखील खूप देणी आहेत. अशी एकूण सुमारे सहाशे कोटींची देणी आहेत. त्यामुळे यापुढे कारखाना हिताचे निर्णय घेण्यासाठी आम्ही सकारात्मक भूमिका घेऊ, असं अरुण तनपुरे यांनी म्हटलंय. यावेळी अण्णासाहेब चौथे, रवींद्र मोरे, बाबासाहेब भिटे, प्रकाश देठे, बाळासाहेब पेरणे, विक्रम गाडे, किशोर जाधव, दिलीप इंगळे, दत्तात्रय कवाणे, मच्छिंद्र सोनोने, विजय तमनर, मोकाटे गुरुजी आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर व्यासपीठावरती रवींद्र आढाव, बाळासाहेब खुळे, अण्णासाहेब चौथे, विक्रम बुजाडी, विजय डवले, हर्ष तनपुरे, बाळासाहेब आढाव तसेच अशोक कुलट, ज्ञानेश्वर खुळे, संतोष आघाव, सुरेश निमसे आदींचे कार्यकर्ते हजर होते.
राहुरी तालुक्याची कामधेनू असणारा डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना हा बंद अवस्थेमध्ये आहे आणि सध्या राजकारण न करता गटतट पक्ष विरोध न बघता कारखाना सुरू करण्यासाठी सर्वांनी एकत्र बसून निर्णय घ्या आणि हा कारखाना सुरू करा, असं मत प्रेरणा पतसंस्थेचे अध्यक्ष सुरेश बाबळे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी यांनी व्यक्त केले.
डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं जनसेवा मंडळाचे कार्यकर्ते, सर्व सभासद मंडळींचं मनोगत ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी मेळावा आयोजित केला होता. बरेचसे सभासदांनी या ठिकाणी आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं. कशा प्रकारे निवडणूक लढवायची किंवा जर सगळ्यांनी ठरवलं तर बिनविरोध त्या ठिकाणी निवडणूक करायची, अशा प्रकारच्या बऱ्याचशा सूचना त्या ठिकाणी आल्या आणि त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेतला आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत ज्या इच्छुक उमेदवारांनी अर्ज त्या ठिकाणी आमच्या मार्फत भरावे, वीस जणांची कमिटी आम्ही त्या ठिकाणी स्थापन करणार आहोत. तो कमिटी जो निर्णय देईल त्याप्रमाणे पुढची कारवाई त्या ठिकाणी होईल. कमिटीने ठरवलं होतं बिनविरोध करायची, क्लास द्यायची, तर आपण बिनविरोध त्या ठिकाणी करणार किंवा मग निवडणूक लढवायची. आज या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी सभासद आले, त्यांचाही मी मनपूर्वक आभार मानतो.
तर माझी साहेब जे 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 इच्छुक आहे उभा राहिला, जेवढे जेवढे लोक पॅनल करायला तयार आहे यांना सगळं सगळ्यांना माझं एक आव्हान आहे का सगळ्यांनी एकत्रित या. जर खरंच तुमची मनापासून तळमळ आहे कारखाना चालू करायचा तर सगळ्यांनी दोन दोन पावलं मागं घेऊन ह्यो कारखाना बिनविरोध झाला पाहिजे, तरच ह्यो कारखाना कुठेतरी सुस्थितीत चालणार आहे. नाही तर राजकारणाच्या माध्यमातून समजा समजा आपली अरुण साहेबांच्या नेतृत्वाखाली इथं निवडणूक झाली, पॅनल निवडून आला, पण बँक आपल्या विरोधात आहे, समजा बँकेवाले आपल्या विरोधी पार्टीचे, मग ते परत अडचणी आणणार, मग त्याचा उपयोग काय होणार आहे? म्हणून आमची सगळ्यांना कळकळीची विनंती आहे का ह्यो कारखाना चालू झाला पाहिजे, सगळ्यांनी एकत्रित बसा, आपण एक विजूभाऊ एक वेळ ठरवू, सगळ्यांना आपण बोलू एका ठिकाणी आणि आपण कसा कारखाना चालू होईल. खरोखर जर मनातून चालू करायचा असला तर तुम्ही सगळे एकत्र येता. जर तुमची भूमिका फक्त सगळ्यांची जर नुसती शिक्षण संस्था आणि कुठेतरी राजकारण करायचं म्हणून जर असेल तर तुम्ही एकत्र येणार नाही, माझं असं मत आहे. तर सगळ्यांना मी विनंती करतो, सगळ्यांना इच्छुक जेवढे जेवढे अमृत काका असतील, राजूभाऊ शेट्टे असतील, साहेब असतील, भाजपचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांनी एकत्रित या, तालुका म्हणून एकत्रित या. बाहेरच्या लोकांच्या भरोश्यावर बसू नका, कारण बाहेरच्यांना कोणालाच वाटत नाही. यांनी यांच्या कारखान्याच्या कॅपॅसिटी इतके वाढवलेले आता का त्यांना आपल्या ऊसाशिवाय पर्याय नाही आप्पा. कारण शेजारी सुद्धा कारखाने मोठमोठे कारखाने झाले तिकडं, वा गंगापूर वैजापूर तिकडं सुद्धा मोठाले कारखाने झाले, पंधरा पंधरा हजार कॅपॅसिटीचे कारखाने झाले. तिकडून ऊस मिळणार नाही, ऊस फक्त आहे तो राहुरी तालुक्यात आहे. म्हणून बाकीच्यांना वाटत नाही आपला कारखाना चालू झाला पाहिजे. म्हणून मी साहेब आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आपल्याला कळकळीची विनंती करतो का आपण सगळ्यांनी एक वार वेळ ठरवू, एक दिवस ठरवू आणि ती मीटिंग घेऊ. कसं आपल्याला बिनविरोध करता येईल याच्यावर आपण चर्चा घडवून आणू.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.